सामाजिक कार्य करताना तीच आवड लई महत्वाची आहे. तुम्ही माझी जात, धर्म, पंथ बघितली नाही मला इथं बोलवताना. राजे म्हणतात, मदारी, अरे तुझी जात आणि धर्म आणि पंथ याच्यावर नाही तुला घेतला, तुझं कर्तृत्व लई भारी आहे मदारी. माणूस कर्तृत्वावरून मोठा होतो, लक्षात घ्या. एक एक माणूस असा राजा तयार करत होता ना, ज्या ज्या मावळ्याला राजाने विचारलं, ए ताना, अरे काय पाहिजे रे तुला? कोण ताना सिंहगड घेतला, ज्यानं कोंढाणा घेतला, बलाढ्य कोंढाणा ज्याच्या डोळ्यासमोर होता राजा, आई साहेबांच्या डोळ्यात हे दुश्मनांचं निशान जखमा करून जात तर मी जाईन कोंढाण्यावर. अरे पण तुझ्या पोराचं लग्न, रायबाचं लग्न, मग राज पोराचं लग्न होत नाही वय. ए सज्जन हो, स्वतःच्या लेकराचं लग्न सोडलं. मी मगाशी सांगितलं ना, कार्य करत असताना नौछावर व्हावं लागतं. हे ताना, अरे का रे बाबा, पोराचं लग्न महत्वाचं नाही?